सोलापूर शहरातील दमाणी नगर परिसरात असलेल्या महसूल कर्मचारी संघटनेच्या इमारतीवर एका इसमानं अवैधरित्या कब्जा केला होता. तब्बल सहा ते सात महिने या इमारतीत ठाण मांडून बसलेल्या सरोळे नामक व्यक्तीविरुद्ध अखेर महसूल आणि पोलीस विभागानं संयुक्तरित्या कारवाई करत अतिक्रमण हटवलं. संबंधित व्यक्तीनं स्वतःहून साहित्य बाहेर काढल्यामुळे महसूल विभागाने त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. ही इमारत महसूल कर्मचारी कल्याण निधीच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी सरोळे हा इसम गेल्या काही महिन्यांपासून राहत होता. या प्रकाराची माहिती मिळताच महसूल कर्मचाऱ्यांनी त्यास इमारत खाली करण्यास सांगितले. मात्र त्यानं मी गेली वीस वर्षे येथे राहत आहे असं सांगत उलट धमकी देण्याचा प्रयत्न केला. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांनी उत्तर तहसीलदारांना पोलिसांच्या मदतीनं अतिक्रमण हटविण्याचे आदेश दिले. त्यानुसार मंगळवारी उत्तर तहसीलदारांनी पथक तयार करून फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या सहाय्याने छापा टाकला. यावेळी सरोळे याला तात्काळ इमारत रिकामी करण्याचे आदेश देण्यात आले. गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्याने इमारतीतील बेड, टीव्ही, फ्रीज व इतर साहित्य टेम्पोत भरून हलवले. उरलेले साहित्य महसूल पथकाने पंचनामा करून ताब्यात घेतले.